रसिक हो, आपण सर्वजण स्वामिनीच्या Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला जॉईन आहात, त्याबद्दल स्वामिनी साड्यांची महाराणीतर्फे आभार. या नवरात्रोत्सवात साड्यांची महाराणी स्वामिनी घेऊन आली आहे एक अनोखी स्वामिनी नवरात्र प्रश्नमंजुषा स्पर्धा. घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलवरून दररोज सकाळी दहा वाजता सादर होणारी कथा नवरात्रीची ही कथामाला जरूर ऐका आणि आमच्या फेसबुक पेजवर दररोज विचारल्या जाणाऱ्या एका प्रश्नाचे चोवीस तासात फेसबुकवरच त्या प्रश्नाच्या कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तर देऊन एक गिफ्ट व्हाउचर मोफत मिळवा. अर्थात फेसबुकवर प्रश्नाबरोबर एपिसोडची लिंक दिली असेलच. प्रश्नाच्या कमेंट बॉक्समध्ये ज्यांचे उत्तर अचूक आणि सर्वात लवकर प्राप्त होईल अशा पहिल्या तीन जणांची या दिवसाचे विजेते म्हणून निवड केली जाईल. या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा निकाल दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता आमच्या फेसबुक पेजवर जाहीर केला जाईल. दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून तीन नोव्हेंबरपर्यंत ही गिफ्ट व्हाउचर्स विजेत्यांनी आपले ओळखपत्र दाखवून स्वामिनीच्या काउंटरवरून घेऊन जावीत. दिनांक तीन नोव्हेंबरपर्यंत ही गिफ्ट व्हाउचर्स ग्राह्य धरली जातील. ही गिफ्ट व्हाउचर्स फक्त स्वामिनीमध्ये साडी खरेदीसाठी ग्राह्य धरली जातील. धन्यवाद.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
Swamini, Vigiland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.